नमस्कार शेतकरी मित्रांनो, तालुका कृषी विभाग नेवासा यांच्या वतीनं आपण हा छोटासा व्हिडिओ या ठिकाणी करतोय. राष्ट्रीय कृषी विकास योजना प्रतिथेंब अधिक पाणी व मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजना या योजनेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी ठिबक सिंचन व तुषार सिंचन या योजनेचा लाभ या शेतकरी बांधवांना घेण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ आपण त्या ठिकाणी करू राहिलो आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून आपण जो काही वेगवेगळे लाभ आपण वेगवेगळ्या महाडीबीटीच्या माध्यमातून ज्या काही योजना आपण घेतो त्या योजनेमधील हा एक घटक आहे की राष्ट्रीय कृषी विकास योजनेच्या माध्यमातून किंवा शाश्वत मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेच्या माध्यमातून तुषार सिंचन आणि किंवा ठिबक सिंचन या साठी अर्ज करण्याचं आव्हान या माध्यमातून आपण करतोय की शेतकऱ्यांनी 45 गुंठे क्षेत्राचं ऑनलाईन करून तर तुषार सिंचनाचा लाभ आपल्याला त्या ठिकाणी घेता येऊ शकतो. आणि तुषार सिंचन ह्यो घटक असा आहे की आज आपण या ठिकाणी आपले घोगरगावचे शेतकरी श्री सुनील बापूसाहेब पटारे यांच्या शेतावर आहे आणि या शेतावर आपण जे तुषार सिंचनाच्या माध्यमातून आज पावसाच्या खंडामध्ये शेतकरी बांधवांना जर स्प्रिंकलरचे जे फायदे ते आपल्या शेतकरी बांधवांना समजले पाहिजे, म्हणून या योजनेत कधी भाग घेतला आणि या तुम्हाला काय फायदा झाला याच्या माध्यमातून हे तुषार सिंचनमध्ये?
तुम्ही जे या छोटासा व्हिडिओ आपण त्या ठिकाणी
तुषार सिंचन योजनेचा मी 5-6 वर्षापूर्वी फायदा घेतलेला आहे.
हां हां.
आणि मला याच्यातून तुम्हाला असं सांगायचं की पाणी खूप कमी लागतं, वेळेची बचत होती आणि एका वेळेस 8 चिमण्यामुळं बरंचसं भरणं तुमचं सुखकर होतं. करपा वगैरे जे आहे बुरशीनाशक तर ते या तुषार सिंचनामुळं बंद होऊन जातं आणि पीक हे निरोगी राहतं.
आणि किती सबसिडी मिळाली तुम्हाला?
आम्हाला आत्तापर्यंत 60% सबसिडी मिळाली.
हां हां. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी ही जी सबसिडी आहे ही जवळपास 80% सबसिडीवर या तालुक्यामध्ये किंवा या कृषी विभागाच्या माध्यमातून आपण सबसिडी देतो. याच्यामध्ये शेतकरी बांधवांना आपण जे आव्हान करतोय की जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी या योजनेमध्ये भाग घेतला पाहिजे. तुषार सिंचनामुळे काय होतंय की लागवडीला एक क्षेत्र त्या ठिकाणी वाढतंय, शिवाय पावसाच्या खंडामध्ये यावर्षी जो मोठ्या प्रमाणात जो पावसाचा खंड होता त्या पावसाच्या खंडामध्ये शेतकऱ्याला पाण्याची गरज आहे ती त्या ठिकाणी भागवता आली.
ठिकाणी आणि
पावसासारखं वरतून पाणी पडतंय, त्याच्यामुळं सर्वात महत्त्वाचा फायदा की याच्यावर आता हे कांदा पीक आहे उदाहरणार्थ, की याच्यावर येणारा करपा असेल, तुडतुडे असतील, फुलकडे असतील, हा जो रोग आहे हा रोग धुवून जाण्यासाठी सुद्धा याची चांगली मदत याच्या माध्यमातून या ठिकाणी होते. आणि हे पिकाच्या उत्पादनामध्ये तर वाढ होतेच आहे, पण पाण्याची मोठ्या प्रमाणात बचत या ठिकाणी या योजनेच्या या तुषार सिंचनाच्या माध्यमातून होते. आणि एका सेटमध्ये सर्वसाधारण 8 गण आणि 30 पाईपाचा हा एक सेट असतो. याची सर्वसाधारण जी मार्केट किंमत आहे ती 30 ते 34 हजारपर्यंत कंपनी परतवे आहे आणि 18,500पर्यंत याला सबसिडी, 18 ते 18,500पर्यंत याला सबसिडी आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी 45 गुंठे क्षेत्राचं ऑनलाईन केल्यास एक सेट आपल्याला त्या ठिकाणी घेता येतो. आपल्या या गावामध्ये जवळपास 250-300 शेतकऱ्यांनी या तुषार सिंचन योजनेचा त्या ठिकाणी लाभ घेतला आहे. आपले दुसरे शेतकरी सतीश भाऊ पठारे, त्यांना पण आपण त्यांचा अनुभव विचारू की तुषार सिंचनाच्या माध्यमातून काय फायदा होतो.
तुषार सिंचनाच्या माध्यमातून आपली खताची पण बचत होती. समजा आपण फ्लोना पाणी द्यायचो तर आपल्या जे पिकाला खट्टा घेतो आपण ते जमिनीमध्ये निघून जायचं पाणी जास्त पाण्यामुळे. पण आता स्प्रिंकलरमुळे किंवा ड्रिपमुळे हे आपलं खत वाया जात नाही. परत स्प्रिंकलरमुळे असा एक फायदा होतो, आपलं जे वरचा जो हवेतला ऑक्सिजन आहे तो पण पिकांना भेटतो, तो पण आपला फायदा होतो.
मित्रांनो, आपण ठिबक सिंचन प्रणाली किंवा तुषार सिंचन याचा या ठिकाणी फायदा पाहिला. याच्यासाठी जे राष्ट्रीय कृषी विकास योजना किंवा एक अर्ज अनेक योजना महाडीबीटीच्या माध्यमातून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आव्हान करावं असं तालुका कृषी विभाग नेवासा, उपविभाग श्रीरामपूर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अहमदनगर यांच्या वतीनं आम्ही आवाहन करतोय. आणि यासाठी 7/12/8 आधार कार्ड, बँकेचं पासबुक आणि याच्या माध्यमातून आपण आपलं लॉगिन करू शकता. याच्यामध्ये शाश्वत पिकाचा जे पाणी देण्यासाठी जे विहीर असेल, बोर असेल त्याची नोंद याच्यामध्ये आवश्यक आहे किंवा ती पाण्याची सुविधा याच्यामध्ये आवश्यक आहे. तुम्ही अर्ज केल्यानंतर या ठिकाणी जी छत्रपती शेतकरी सन्मान योजना याच्यामध्ये लगेच तुमचं मागेल त्याला मध्ये ठिबक सिंचन, तुषार सिंचनाचा अर्ज लगेच 1 महिन्याच्या आतमध्ये आपला येऊन जातोय. आणि त्याच्यानंतर कागदपत्र अपलोड केल्यानंतर पूर्वसंमती दिल्यानंतर पूर्वसंमतीसाठी 7 दिवस आणि नंतर 3 दिवस अशी 10 दिवसाचा कालावधी कागदपत्र अपलोड करण्यासाठी असतात. आणि कागदपत्र अपलोड केल्यानंतर पुढच्या 30 दिवसामध्ये पूर्वसंमती दिल्यानंतर 30 दिवसामध्ये शेतकरी बांधवांनी याची खरेदी केली पाहिजे. खरेदी केल्यानंतर बिल अपलोड केल्यानंतर त्या सेटवर कंपनीकडून किंवा डीलरकडून नाव टाकून तो सेट आपल्या घरी आणायचा आहे. यानंतर कृषी पर्यवेक्षक साहेब तपासणी करतील आणि तपासणी केल्यानंतर 10 दिवसाच्या आतमध्ये तपासणी करून त्या ठिकाणी आपलं ते अनुदानासाठी जाईल. प्रथम आपल्याला 60% निधी, 55 ते 60% निधी हा त्या ठिकाणी आपल्या राज्याच्या राष्ट्रीय कृषी विकास योजनेच्या माध्यमातून आपल्याला मिळेल. आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी सर्वसाधारण 2-3 महिन्याच्या आतमध्ये मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून 20% निधी असा 80% निधी आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. आपण जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी या योजनेत भाग घ्या, जेणेकरून आपण या स्प्रिंकलरचे स्प्रिंकलरचे फायदे शेतकरी बांधवांच्या तोंडूनच आपण ऐकलेत की खताची बचत, रोगकिडीची प्रमाण आपल्याला त्या ठिकाणी कमी करता येईल आणि त्याचबरोबर पाण्याची बचत 100% आपल्याला चांगल्या पद्धतीने करता येऊ शकते. या ठिकाणी तालुका कृषी विभागाच्या वतीनं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आव्हान करतो. मी निलेश बिबे, कृषी सहाय्यक, तालुका कृषी विभाग नेवासा. धन्यवाद.